सर आम्हाला ऑब्झर्वरनं परवानगी दिली. परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं राणाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही. आम्हालाच पोलीसवाले येऊ देत नाही. आता हे मैदान आमचं आहे, परवानगी 2 दिवसासाठी तरी, आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढताय आणि कारण सांगतो सुरक्षेचं. मग अमित शहाजीसारख्या कायदाप्रिय गृहमंत्र्याला हे चूक दिशाभूल करत आहे. भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे, कारण भाजप संस्कारप्रिय आहे, शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही. पण रवी राणा या भाजपाला बदनाम करत आहे, गृहमंत्र्याला बदनाम करत आहे. गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असेल तर याच्यासारखं दुर्दैव नाही. आचारसंहितेचा पूर्ण भंग केला जात आहे, पोलीस प्रशासनाकडून भंग होत आहे.
तुमच्या आता उद्या काय भूमिका राहणार आहे?
आम्ही इथं राहू, आम्ही येऊ उद्या 1.5 ते 2 लाख लोक येऊ.
भाऊ, इथला मंडप उडलाय आता हवेनी.
हनुमानजीनं लात मारली.
तुमची भूमिका काय असणार आहे आता पुढची? तुमची काय भूमिका आहे आता प्रहारची?
ते आमची भूमिका कायम आहे. आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ. परवानगी नाकारण्याचा याला कुठलाही अधिकार नाही आहे.
हो हो हो.
आणि दुसरी गोष्ट, प्रहारचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात रोष करतायत गेटवरती.
त्यांना आम्ही सध्या शांत करू, अजून 2 तास वाटपू, नंतर आम्ही आमचं आंदोलन सुरू करू.
कसं राहणार उद्याचं आंदोलन तुमचं?
ते आता सांगता येत नाही, ते आमच्या हातात नाही. कायदा भंग त्यांनी केलेला आहे, आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनानं केलेला आहे. CP इथं स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखा वागतं, त्यांनी ह्या सगळ्या चुका केल्या.
आणि भाऊ, मला सांगा.
भाऊ, आता जर पाहिलं तर या ठिकाणी तुमची परवानगी रद्द केली असल्याची माहिती आहे. तुम्हाला तसं पत्र देण्यात आलं आहे का?
नाही, परवानगी रद्द केली नाही आणि उद्याच्या सभेची त्यांना अधिकारही नाही. परवानगी रद्द करण्याची स्थानिक प्रशासनाला, निवडणूक आयोगाला कुठलाही अधिकार नाही. कायदेशीर अशी परवानगी रद्द करता येत नाही. आम्हाला 23-24ची परवानगी भेटली आणि 23-24ची परवानगी भेटली असताना सुद्धा आम्हालाच इथून हाकलून लावत आहे, तर ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पोलिसांचा जे वागणूक आहे ते एका पार्टीच्या पेक्षाही बेकार आहे. म्हणजे फक्त आता झेंडा हाती घ्यायचा राहिला त्यांनी, आणि दुपट्टा घेऊन इथलं पोलीस प्रशासन फिरलं पाहिजे. आयुक्त आम्हाला विनंती करतं, कलेक्टर विनंती करतं का तुम्ही हे मैदान सोडा. BJPचा कार्यकर्ता करेन ना, कलेक्टरच BJPचा कार्यकर्ता म्हणून विनंती करतोय, CP आम्हाला विनंती करतोय, हे चुकीचं आहे.
पुढची काय नेमकी भूमिका असणार आहे?
उद्या आंदोलन होईल.
म्हणजे 1-1.5 लाख कार्यकर्ते येईल. उद्याचं आंदोलन तयार आहे.
आम्ही कार्यकर्त्यांशी आता जेव्हा बोललो तेव्हा कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आज रात्रीपासूनच आम्ही या ठिकाणी जमणार आहोत आणि मैदानाचा ताबा घेणार आहोत.
आंदोलन सुरूच झालं ना आपलं.
आता पाहू ते आम्ही बसतो थोडा वेळ, त्यांची वाट पाहतो काही वेळ. कलेक्टर आता फोन केला तो VCवर आहे म्हणतं, त्याच्यानंतर मग आम्ही ठरवू.
भाऊ, तुम्ही रितसर परवानगीसाठी अर्ज केला होता, पैसे पण भरलेले आहेत ते सगळे.
हां, पैसे भरलेले आहे, सगळं झालं, रिसर परवानगी भेटली आहे.
परवानगी भेटलेली आहे, ताबाही भेटलेला आहे, परंतु त्यांचा ताबा रिमूव्ह झाला नाही आहे.
हा लाईव्ह सुरू आहे.
त्यांची सभा वेळेवर 22 तारखेची होती अमित शहाजीची, त्यांची 24ची झाली. मग आमची परवानगी रद्द करून त्यांना 24, म्हणजे कायदाच नाही राहिला आहे.
लाईव्ह बंद करू का मग?
निवडणूक आयोग अशा पद्धतीनं वागत असेल निश्चय तर कठीणच आहे.
ठीक.
ओके.
अरे हा
हे सुद्धा निसर्गाला आवडलेलं नाही आहे या ठिकाणी दिसत आहे. सभा या ठिकाणी होऊ नये असं निसर्गाला सुद्धा वाटते. निसर्गाने सुद्धा प्रहार पक्षाला साथ दिलेली आहे असं यावरून वाटतं. हे बघू शकता कशा प्रकारे मंडप पडलेला आहे. निसर्गाला सुद्धा बहुतेक हे आवडलेलं नाही आहे, निसर्गाने सुद्धा दाखवून दिलं.